नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
शेतजमिनीची शासकीय मोजणी करण्यास हरकत घेऊन दोघा शेतकरी बंधूंवर लोखंडी पाईपने प्राणघातक हल्ला करण्यात आला. यात एकाचा गंभीर जखमी होऊन मृत्यू झाला. या प्रकरणी 10 ते 11 जणांविरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. ही घटना बाळे येथे घडली. पुरुषोत्तम उर्फ खंडू दिगंबर बन्ने, वय 40, राहणार पत्रा तालीम, उत्तर कसबा, सोलापूर असे खून झालेल्या शेतकऱ्याचे नाव आहे. त्यांचे बंधू देवीदास बन्ने, वय 42, हे सुद्धा ह्या हल्ल्यात गंभीर जखमी झाले आहेत. या संदर्भात जखमी देवीदास बन्ने यांनी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार शांतप्पा आडके, सागर आडके आणि बाळू आडके, राहणार देगाव, सोलापूर यांच्यासह त्यांच्या 7 ते 8 साथीदारांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. मृत पुरुषोत्तम उर्फ खंडू बन्ने व त्यांचे बंधू देवीदास बन्ने यांच्या मालकीची बाळे शिवारात शेतजमीन आहे. त्यांच्या शेतालगत आडके कुटुंबियांची शेती आहे, परंतु शेतजमिनीच्या हद्दीवरून त्यांच्यात वाद होता. दरम्यान हद्दीचा वाद मिटवण्यासाठी बन्ने बंधूंनी आपल्या शेतजमिनीची शासकीय मोजणी करून घेण्याचे ठरविले. त्यानुसार शेतात शासकीय यंत्रणेमार्फत शेतजमिनीची मोजणी सुरू असताना त्यास आडके कुटुंबियांनी जोरदार हरकत घेतली. शेताची मोजणी करायची नाही, अन्यथा एकेकाला खल्लास करू असे म्हणत आडके कुटुंबियांसह त्यांच्या साथीदारांनी बन्ने बंधूंवर लोखंडी पाईपने जीवघेणा हल्ला केला. यात पुरुषोत्तम उर्फ खंडू बन्ने यांचा मृत्यू झाला, तर देवीदास बन्ने हे गंभीर जखमी झाले.